हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, सुवर्णाच्या हॅपी होममध्ये तुमचं परत सगळ्या व्ह्युअर्सचे सगळ्यांचे अगदी स्वागत. मी आज खूप छान माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी नाही ब्लॉग करणं झालं, पण मुलगा आत्ता आला, म्हणे आई असं नको करत जाऊ, थोड्या वेळ तरी दाखवत जा. <laughs> म्हटलं ठीक आहे. पण काही वेळेस काय होतं ना, सगळं अजून नवीन नवीन असल्यामुळे मला ॲडजस्ट करायला थोडंसं त्रास होतोय. होईल हळूहळू सुरुवात, जसं माझं त्या चॅनलचं झालं होतं सुरुवातीला, पण नंतर मी कुकिंगच्या चॅनलमध्ये छान रुळली, तसं आताही थोडंसं ब्लॉगचं होत आहे, पण हे पण होईल व्यवस्थित. तर त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतोय, बाकी काही नाही. आहे तर म्हटलं 5 मिनिटात काय करायचं, तर मी तुम्हाला छानच रेसिपी दाखवणार आहे. 5 मिनिटात काय आपण मुलांच्या आवडीचं करू शकतो. बघा काय करायचं आहे, खूप अतिशय सोपी पद्धत आहे. आले की मुलं 5 मिनिटात तुम्ही करून देऊ शकता. तवा तापायला ठेवायचा आहे आपल्याला. तव्यावर तेल, बटर, तूप काही पण लावून घ्यायचं आहे पटकन. जेही मुलांना आवडत असेल ते लावून घ्या. आणि थोडासा आपल्याला ब्रेड गरम करून घ्यायचा आहे. बघा मी घेतले चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स हे मी घरीच केलेले आहे. वाळलेल्या मिरच्या थोड्याशा बारीक करून घेतलेल्या आहेत मिक्सरमध्ये, खूप नाही बारीक केलेल्या, पण बघा थोड्याशा अगदी मी बारीक केलेले आहे या पद्धतीने. त्यानंतर घेतलेले मी ऑर्गॅनो आणि चीज स्लाइस पण येताना मुलगा घेऊन आलेला आहे. आता बघा ब्रेड थोडासा असा मीडियम गॅसवरच मी कुरकुरीत करून घेतलेला आहे. त्यावर थोडेसे टाकून घेते चिली फ्लेक्स, थोडेसे टाकून घेते ऑर्गॅनो. आणि काय करायचं आपल्याला, या चीज स्लाइस आहे ना, तुमच्याकडे जर चीज स्लाइस नसेल ना, चीज क्यूब असतील ना, तर तुम्ही किसून चीज टाकलं तरी चालेल, पण ती एक स्लाइस ठेवून घेतलेली आहे आणि दुसरा ब्रेड त्यावर ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि थोडासा काय करायचं आहे, प्रेस करायचा आहे असा. बघा वा, झाला आपला तयार नाश्ता. किती मस्त चीज पण पगळलेलं असतं आतमध्ये आणि खायला एकच नंबर लागतं. बघ बाजरीचं दळण करून ठेवलेलं आहे. तर त्यात काय करायचं आहे मैत्रिणींनो, अर्धा किलो ज्वारी, अर्धा किलो बाजरी घ्यायची आहे आणि त्यात थोडीशी टाकायची आहे तांदूळ, म्हणजे एक वाटीभर तांदूळ तुम्ही टाका आणि वाटीभर टाकायची उडदाची डाळ. उडदाची डाळ टाकली ना तर ज्वारी बाजरीचं पीठ किती पण जुनं झालं ना तरी भाकरी करताना विहिरी जात नाही, भाकरी मोडत नाही. डाळ थोडीशी पुसून घ्यायची आहे आणि तांदूळ पण थोडेसे पुसून घ्यायचे. मुलाचा नाश्ता झाला आहे. एकीकडे लगेच मी डाळ ठेवली, पुरण तयार करून घ्यायचं होतं, कारण मला डाळ होईपर्यंत मी छान गूळ चिरून घेतला आणि उद्यासाठी लगेच पुरण तयार करून घेतलं. पुरण खूप छान झालं होतं. आमच्याकडे गुळाचं पुरण आवडतं, तुमच्याकडे कोणतं आवडतं कमेंट्समध्ये नक्की सांगा.
त्यानंतर सगळं आवरून घेतलं पटपट. दुपार लगेच मला परत सगळी तयारी करायची होती पुढची भाज्यांची वगैरे सगळं. त्यामुळे पुरणाचा गोंधळ खूप असतो, म्हणून मी पहिले पुरणच करून घेते. म्हणजे काय होतं, नंतर थकायला होतं आणि मग पुरण करायचा कंटाळा येतो. तरी यावेळेस अगदी थोडंच पुरण होतं, कारण भाकरी वगैरे असती ह्या चंपाषष्ठीच्या कुळधर्माला, त्यामुळे पुरणाची पोळी काही जास्ती कोणी खात नाही. म्हणून मग मी काय केलं, पुरण अगदी थोडंच केलेलं होतं. सकाळी यार्डात पण गेलेली होती, तिथे पण माझा खूप वेळ गेलेला होता. पण पुरण करणं पण खूप गरजेचं होतं, कारण गॅस खूप अटकला जातो आपला आणि मग काय होतं, आपली फजिती होऊन जाते स्वयंपाकाची वगैरे म्हणून. त्यानंतर मी छान पालकची भाजी बनवली होती आज. त्यासाठी पालक छान स्वच्छ निवडून घेतला कुकरला. भात आणि पालकची भाजी दोन्ही एकत्रच लावलं म्हणजे वेळ पटकन कमी लागेल बुवा असं म्हणून पटकन भाजी पण तयार होईल. एकीकडे लगेच फोडणीची तयारी केली. सध्या लसूण खात नाही, पण मग आलं मिरची घालून छान अशी फोडणी द्यायची होती भाजीला, म्हणून ती पण तयारी करून घेतली. उरलेला पालक छान पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवून दिला. यार्डातनं आणलेल्या भाज्या सगळ्या व्यवस्थित लावून घेतल्या. मला काही भाज्या लागत होत्या आत्ता, काही फ्रीजमध्ये ठेवून घ्यायच्या होत्या. खूप सुंदर अशी भाजी, हिरवीगार अशी भाजी मला छान यार्डात मिळाली. आपण ही सगळी तयारी आपण आधीच तयार करून ठेवलेली असली ना, तर आपल्याला खूप सोपं जातं दुसऱ्या दिवशी कामं करायला. त्यामुळे मी सगळी तयारी आधीच करून ठेवते. आणि आमच्याकडे तर भाजी वगैरे सगळं मलाच आणायला जावं लागतं, त्यामुळे मग मी सकाळीच लवकर उठून यार्डात गेली, छान अशी भाजी घेऊन आले. मस्त ताजी ताजी भाजी तिथे आलेली होती, बघूनच इतकं फ्रेश वाटत होतं. भाज्या आणायचं काही नाही, पण नंतर जे निवडाव्या लागतात ना, त्याचा फार त्रास होतो. पण काय करणार, आपल्याला लेडीजला काही ऑप्शन नसतं. त्यामुळे मी लगेच दुपारी भाज्या सगळ्या हे व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे बाहेर काढून ठेवलेल्या होत्या. बघा किती छान छान भाज्या, हिरव्यागार अशा मस्त थंडीच्या भाज्या खायलाही छान वाटतं आणि बघायलाही छान वाटतं. मिरच्या दोन प्रकारच्या घेऊन आलेली होती, एक साध्या मिरच्या, एक तिखटाच्या मिरच्या. मला मिरचीच्या ठेच्याची रेसिपी पण करायची आहे आणि उद्यासाठी ठेचा पण करायचा आहे, त्यामुळे लगेच एकीकडे मी वांगे पण भाजून ठेवले, कारण वांगे भाजायलाही खूप वेळ लागतो. लगेच एकीकडे स्वयंपाकाची पण तयारी चालूच होती माझी. पालकची भाजी झाली, भाताचं परत ठेवून दिलं, म्हणजे मग जेवताना भात गरम राहील म्हणून मी कुकरमध्ये परत तसाच झाकून ठेवला. भाजी गार करून घेतली, लगेच भाजीलाही फोडणी घालून घेतली. भाजी खूप मस्त तयार झालेली होती. आमच्याकडे पालकची भाजी भात पण आवडतो त्याच्याबरोबर, म्हणून मग मी वरण काही केलंच नव्हतं आज. त्यानंतर लगेच छान अशा मस्त पोळ्या गरम गरम, आमच्याकडे गरम पोळीच लागते, त्याच्याबरोबर खाण्यासाठी काकडी छान चिरून घेतली. दुपारी लगेच टेरेसमध्ये गाणे ऐकत मस्तपैकी एन्जॉय करत भाजी निवडून घेतली सगळी.
लगेचच्या लगेच निवडली म्हणजे हिरवीगार असताना ती आपल्याला निवडायलाही उत्साह येतो आणि नंतर ती वाळून गेली थोडीशी की कंटाळा येतो, नाही तर मग डायरेक्ट फेकून द्यावी लागते. लगेच परत उद्याची तयारी करून ठेवली. ताट, वाट्या, ग्लास घासून स्वच्छ पुसून ठेवून दिल्या. त्यानंतर कुरडई पापड काढून घेतलं, नारळ फोडून घेतलं मुलाकडनं. भाज्या तर निवडलेल्या होत्याच मी.